माहीतच आहे सगळ्याला काय झालं काय नाही. आ कालचाच दिवस म्हणजे एक रात्रच गेली या, तर आज नवीन काय तर मागं साडेसाती लागली. महूद परत तुम्हाला सांगते गादीगाव, गादीगाव करून परत पंढरपूर. दादूला सकाळी कुत्रं काहीच नव्हतं बघा, काहीच तर कारण नव्हतं, चालला होता, सहज चालला होता. तेवढ्यात त्याला त्यानं काय खोड केली नाही काय नाही, कसं कुणीकडं कुत्रं आलं कुणास ठाऊक, त्याला ते चावलं. चावल्यानंतर ना ते म्हणते ते की ती लवकरात लवकर होईल एवढं लवकरात लवकर नेऊन शिना ती लस द्यावं लागते. म्हणून शिना म्हणलं महूदमध्ये असेल म्हणून गेलो, महूदमध्ये पण नाही. परत महूद मधनं सांगितलं गादीगावला जावा, तिथं गेलो तिथं पण नाही. परत पंढरपूरला. म्हणजे आज सकाळ धरणंच किती मागं साडेसाती लागली बघा तुम्ही. माणूस म्हणतं की एक लिंबू काय काम करतं, पण एक लिंबू लय काय काम करू शकतं या, ते चांगलं अनुभवलंय आम्ही आज. काय कारण नसताना बघा ही दवाखान्याचा पारा चालू झाला मागं, तीन दिवस लागोपाठ याय सांगितलंय. अजून काय दाखवतंय काय होतंय आयुष्यात काही माहिती नाही. ही हाय ही तर चालू झालं म्हणावं लागेल काय तर मागं आपल्या सुखासुखी होतं, ती साडेसाती चालू झाली म्हणायचं. कुणाच्या आद्यात का कुणाच्या मध्यात का कुणाला काय बोललोय का काय, काय सुद्धा नाही. आम्ही आमच्या कामात आमच्या घरी असून सुद्धा हे आमच्या मागं असलं लावलंय. काय खाल्लं नाही काय नाही म्हणून नाही बघा इथं पोराला खायला घेतलंय आता. यांनी पाण्याची एक बाटली आणली.
सकाळी दहा वाजल्यापासून जी गाडीवर आहे ती ग, ते आता हिनं तर तुम्हाला सांगितलंयच.
मी तर ती
मौदात गेलो, महोदचा केस पेपर खिशातच आहे काय, तेव्हा हे महोदचा केस पेपर लस नाही. गादीगावात गेलो, गादीगावात पण लस नाही. नुसतं आज फिरण्याचं काम झालं आणि ह्या काही पंढरपुरात गावली शेवटी पंढरपूरचा केस पेपर सरकारी दवाखान्यात. एकदा आटायला लागलं ना, दिलं नाही.
म्हणजे माग
आणि ह्यातनं एक सांगायला राहिलं, सांगोला पण जाऊन आलो.
किती आज सकाळ धरणं बंदच आहे आज सांगूल.
सांगोला तर आज म्हणजे बंदच आहे.
किती आज म्हणजे सकाळ धरणं बघा किती मागं आटतं या, जिथं जिथं जाईल तिथं तिथं म्हणजे कुठलं काय घडणार त्यात त्यानं एवढं एवढं तोंड केलेलं दिसतंय तुम्हाला
आणि कुत्रं चावलेलं चांगलं नाही हो.
मित्रांनो. खरं आज लय झेट आली या, काय बोलायचं आणि काय नाही. कुठल्या पाहायला रे पाय तर त्याचा सुजला या, बघू की कर. सुखासुखी काय नसताना महाग लावलं हे आमच्या. आ?
माणूस म्हणतं की कुठं बोलू ना कुणाचं वाईट व्हायचं, आपलं आपलं काम भलं, आपलं आपलं घर भलं, घर धरून राहावं माणसानं. घर धरून राहिलं तरी खोड्या असले करता येते. मी तर ह्यांना म्हणलो तर अहो काय ते लिंबाचं आणि खरं असतं, त्या जिथले तिथं सोडून शिना. त्याच्यावर मी काय मित्रांनो काय मी टेन्शन भरपूर घेतलं होतं, पण ह्यांना पण काय बोलली नाही, पोरासनी पण काय बोलली नाही. पण हे जे काय आज सकाळपासून घडायला लागलंय आमच्या संग, घरनं अजून फोन आलता वंकारचा, मग मी लवकर ये, त्याचा पण आवाज बसलाय. अजून ती धुकधुकी लागली, ती रडलंय का काय का काय त्यानं सांगितलं पण नाही काय नाही. ज्योतीच्या फोनवरनं फोन केला ना मी लवकर घरी ये. तुम्हीच सांगा काय माहिती ती आडण हिर झाली आणि झालंय मला. आवर लेकरं सुखी असली का नाही मग कशाचं टेन्शन येत नाही. आपली लेकरांच्या मागं माझ्या ह्यांच्या मागं असतं ना मग काय बिल नसतो आम्ही. पण लेकरं लेकरांनी काय केलंय सांगा कुणाला? आ नाही ह्याचा पूर्णपणे आपल्याला का नाही शोध घ्यायचाच आहे मित्रांनो. हे कुणी केलंय काय केलंय असं कशा पाय करते ती. जर आज आपण का बसलो तर ही उद्या अजून काय ना काय करणार आहे ती. काय ही करायच्या अगोदर ह्यांचा काय ना काय बंदोबस्त करावा लागणार आहे आपल्याला. आपण म्हणतोय ही काय खरं नसतं, ही अंधश्रद्धा असती, ही लिंब ही असलं काय खरं नसतंय, पण ती खरं असतं या. ज्याच्यावर वेळ येते ती म्हणते ती की जज ज्याचं जळतं त्यालाच कळतं, ज्याचं जळत नाही त्याला काय कळत नाही. असल्यातलं झालंय ही. मी ह्यांना म्हणलं होतं त्या विषय सोडून शिना, पण ही विषय सोडण्यासारखा नाही. ही विषय आपण जर म्हणलं नाही सोडून देऊया, पण ही सोडून देण्यासारखा नाही. जोपर्यंत आपण याला धरून ही याचा पूर्णपणे ही करत नाही का नाही तोपर्यंत ती पण माणसं गप बसणार नाही. ती ते यांना काय वाटणार आहे ही काय करत नाही, ती गपच बसणार आहे ती, आणि अजून काय ना काही करत राहणार आहे ती. सक आता वाजले त्या कमीत कमी दीड दीड वाजत आली मित्रांनो. आज व्हिडिओ पण माझा उशिराच पडणार आहे. आज सकाळ त्यांना कशावर मन लागत नाही. एकतर गुरं जागच्या जागेला तशीच ठेवलेली आहे ती. गुरं जागच्या जागेला त्या लेकराला खायला सुद्धा घरी काय नाही वांकारला. चहा पेलू की दाद्याला काम लागलं बघा ही. त्यानं पण सकाळ धरणं काय खाल्लं नाही. आता हे बघा ही पाण्याची बाटली दिली त्याला, पाणी पी म्हणलं, वडापाव घेऊ का म्हणल्यावर घ्या म्हणल्यावर मग घेतलं ह्यांनी पण. काय अक्षरशः घराकडे तोंड घेऊ वाटत नाही, वाटतंय तिथलं सगळं काय असेल ती इकवावं आणि कुठं तर लांब जावं बहिणीनं. पण जर असं वाटतं की आपण जायसाठी तर हे केलं असेल, आपण माणसातनं उठावं किंवा आपण जे काय करतोय आपल्या लेकरा बाळासाठी असू द्या, आपल्या परपंचासाठी असू द्या, ती करू नये, ह्यांनी त्यातच खितपतात पडावं. असल्या धोरणानं जर त्यांनी कुणी काय केलं असेल तर आपल्याला काय माहित आहे, कुणाच्या पोटातलं काय सांगता येत नाही बहिणीनं. आज भले आपल्याला गोड बोलतेली ती वर्ण वर्ण, पण त्याच्या पोटात काय चाललंय काय नाही कुणालाही कळणार नाही. कसा विश्वास ठेवायचा सांगा. आज दारात लिंबू आणून ठेवलं आणि दुसऱ्या दिवसापासून हे काम चालू झालं. या तो माणसा लावली ना तेवढी तुझी सुद्धा देव पळापळी लावेल काय. एखादा सुखी घराला काय तर खोड्या करणं ठेवणं हे असं महाग काहीतरी लावणं हे चांगलं नसतं. या आज कमीत आ दोन चार महिने झाला आम्ही सुखात होतो. आधी खेळ तोच केला असणार आहे काय, आधी पण खेळ तोच केला असणार आहे. आणि आमची शंका हा ही करेक्ट आहे, शंका चुकणार नाही आमची. पण कसं आहे माहिती आहे का, कळल्याशिवाय डोळ्यानं बघणं कानानं ऐकणं याला पण फरक असते. डोळ्यानं जोपर्यंत माणूस बघत नाही तोपर्यंत विश्वास ठेवणं ठेवणे म्हणते ती विश्वास. पण कसं आहे आता डोळ्यानं पण बघायचा, कानाने पण ऐकायचा आणि जिथे तिथं कान पण धरायचा. इथं किती खेळ करायचा असतो एखाद्याच्या आयुष्याचा होय. हा माणसाला असते की, आणि त्याच्या लेकरा बाळाला पण होय. काय एखादा जर ठरवलं का नाही एखाद्याला आयुष्यातनं उठवायचं, ते माणूस आयुष्यातनं उठवल्याशिवाय राहत नाही. पण ती सुद्धा आयुष्यातनं एक ना एक दिवस उठणार आहे हे त्याला पण माहिती आहे का नाही कुणास ठाऊक आहे. म्हणते ती की असं कुणाच्या लेकरा बाळाला वाईट वांगळ बोलू नये, चांगलं नसतं. पण जर आपल्या लेकरा बाळावर माणूस एखादं उठलं तर त्या माणसाला कुठल्या शब्दानं बोलायचं बहिणीनं सांगा तुम्ही. आ ह्यांना सगळ्याच म्हणत होती तिघासनी, पण त्या विषय सोडून द्या विषय, पण ही विषय सोडण्याजोगा नाही, ही विषय लावून धरण्याजोगाच आहे. खरं वाटलं नव्हतं पण ह्याच्यावर विश्वास ठेवावा लागणार आहे आता मला सुद्धा. मी म्हणत होते जाऊ द्या, कुठं नादाला लागायचं, कुठं त्यांना बोलायचं, आणि बोललं तर काय ते सुधारणार आहे ती का म्हणून ना मी जिथल्या तिथं देत होती सोडून शिना. तो माणसा लावली ना तेवढी तुझी सुद्धा देव पळापळी लावेल काय. एखादा सुखी घराला काय तर खोड्या करणं ठेवणं हे असं महाग काहीतरी लावणं हे चांगलं नसतं. या आज कमी आ दोन चार महिने झाला आम्ही सुखात होतो. आधी खेळ तोच केला असणार आहे काय, आधी पण खेळ तोच केला असणार आहे. आणि आमची शंका हा ही करेक्ट आहे, शंका चुकणार नाही आमची. पण कसं आहे माहिती आहे का, कळल्याशिवाय डोळ्यानं बघणं कानानं ऐकणं याला पण फरक असते. डोळ्यानं जोपर्यंत माणूस बघत नाही तोपर्यंत विश्वास ठेवणं ठेवणे म्हणते ती विश्वास. पण कसं आहे आता डोळ्यानं पण बघायचा, कानाने पण ऐकायचा आणि जिथे तिथं कान पण धरायचा. इथं किती खेळ करायचा असतो एखाद्याच्या आयुष्याचा होय. हा माणसाला असते की, आणि त्याच्या लेकरा बाळाला पण होय. काय एखादा जर ठरवलं का नाही एखाद्याला आयुष्यातनं उठवायचं, ते माणूस आयुष्यातनं उठवल्याशिवाय राहत नाही. पण ती सुद्धा आयुष्यातनं एक ना एक दिवस उठणार आहे हे त्याला पण माहिती आहे का नाही कुणास ठाऊक आहे. म्हणते ती की असं कुणाच्या लेकरा बाळाला वाईट वांगळ बोलू नये, चांगलं नसतं. पण जर आपल्या लेकरा बाळावर माणूस एखादं उठलं तर त्या माणसाला कुठल्या शब्दानं बोलायचं बहिणीनं सांगा तुम्ही. आ ह्यांना सगळ्याच म्हणत होती तिघासनी, पण त्या विषय सोडून द्या विषय, पण ही विषय सोडण्याजोगा नाही, ही विषय लावून धरण्याजोगाच आहे.
खरं वाटलं नव्हतं, पण ह्याच्यावर विश्वास ठेवावा लागणार आहे आता मला सुद्धा. मी म्हणत होते जाऊ द्या, कुठं नादाला लागायचं, कुठं त्यांना बोलायचं, आणि बोललं तर काय ते सुधारणार आहे ते का म्हणून शिना मी जिथल्या तिथं देत होती सोडून शिना.